नमस्कार, मी संतोष पन्हाळे. आपण पाहत आहे Lokadhikar Varta. आज एक दुःखद घटना घडलेली आहे. देशाचे माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे आज दुःखद निधन झाले आहे. वयाच्या 90व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. मागच्या काही दिवसापासून ते आजारी होते आणि या आजारपणामध्येच त्यांचं निधन झालेलं आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांच्याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. 12 ऑक्टोबर 1935 रोजी लातूर जिल्ह्यातील चाकूर येथे त्यांचा जन्म झाला. चाकूर जरी त्यांची जन्मभूमी असली तरी लातूर ही त्यांची कर्मभूमी होती. लातूर नगरपालिकेपासून त्यांनी त्यांच्या राजकारणाला सुरुवात केली होती. उस्मानिया विद्यापीठातून विज्ञान या विषयामध्ये पदवी घेऊन मुंबई विद्यापीठात कायद्याचे शिक्षण घेतले होते. लातूर बार कौन्सिलचे ते सदस्यही होते. काही वर्ष त्यांनी लातूर येथे वकिलीही केली होती. वकिली करत असतानाच त्यांनी लातूर नगरपालिकेच्या माध्यमातून राजकारणाला सुरुवात केली. लातूर नगरपालिकेचे सदस्य झाले, त्यानंतर लातूर विधानसभा मतदारसंघातून ते आमदारही राहिलेले आहेत. 1972ला ते पहिल्यांदा आमदार झाले आणि 1980ला ते लातूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून गेले. 1980 ते 1999पर्यंत सलग ते लातूर लोकसभा मतदारसंघातून खासदार होते. 2004 साली भारतीय जनता पार्टीच्या रुपाताई पाटील यांनी त्यांचा पराभव केल्याच्या नंतर राज्यसभेचे खासदार झाले आणि 2004 साली पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळामध्ये देशाचे गृहमंत्री म्हणून कामकाज पाहू लागले. 2004 ते 2008 असं ते देशाचे गृहमंत्री म्हणून कामकाज पाहत होते. 1980 ते 1999च्या कालावधीमध्येही त्यांनी इंदिरा गांधींच्या सरकारमध्ये काम केलं आहे, राजीव गांधींच्या सरकारमध्ये काम केलेलं आहे. इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांनी संरक्षण राज्यमंत्री तसेच वाणिज्य, विज्ञान व इलेक्ट्रॉनिक्स, अणुऊर्जा अशा विविध खात्यांचा पदभार त्यांनी या कालावधीमध्ये सांभाळला होता. 2004 ते 2008 असं ते देशाचे गृहमंत्री होते. मुंबईवर अतिरेक्यांचा हल्ला झाल्याच्या नंतर त्यांनी 2008 साली आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर 2010 ते 2015 असे ते पंजाबचे राज्यपाल आणि चंदीगडचे प्रशासक म्हणून काम पाहत होते. 2015च्या नंतर सक्रिय राजकारणापासून ते दूर होते.
1991 ते 1996 या कालावधीमध्ये ते लोकसभेचे अध्यक्ष होते. या लोकसभेच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी लोकसभेचे आधुनिकीकरण, संगणकीकरण, संसदेच्या कामकाजाचे थेट प्रक्षेपण, नवीन ग्रंथालय इमारत यासारख्या उपक्रमांना त्यांनी त्यांच्या संपूर्ण कालावधीमध्ये गती दिली होती. लातूरच्या राजकारणामध्ये त्यांना एक वेगळं स्थान होतं. आत्ता 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांच्या स्नुषा अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी काँग्रेसला सोडत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता व विधानसभेची निवडणूक लढवली होती. परंतु अत्यंत थोडक्या मतांनी त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला होता. परंतु शिवराज पाटील चाकूरकर हे शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच होते. त्यांनी कधीच काँग्रेस सोडली नाही. शिवराज पाटील चाकूरकर हे संविधानाचे गाढे अभ्यासक होते. मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही भाषावर त्यांचं प्रचंड प्रभुत्व होतं. अत्यंत मितभाषी असा त्यांचा स्वभाव होता. जनमानसामध्ये त्यांना आदरयुक्त पाहिलं जायचं. त्यांच्या निधनामुळे लातूर जिल्ह्यावर शोककळा पसरलेली आहे. अत्यंत स्वच्छ प्रतिमेचे व्यक्तिमत्व म्हणून ते देशामध्ये परिचित होते. त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांच्यावर एकही भ्रष्टाचाराचा कुठलाही डाग नव्हता. अत्यंत स्वच्छ प्रतिमेचे राजकारणी म्हणून ते देशभरामध्ये ओळखले जायचे. 2004च्या लोकसभेमध्ये त्यांचा पराभव जर झाला नसता तर कदाचित ते भारताचे पहिले मराठी पंतप्रधान असते असेही लोक आता बोलत आहेत. लोकाधिकार परिवाराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि विनम्र अभिवादन. धन्यवाद.